नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील वीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव समजतील, परिस्थिती समजेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आज कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे आवक थोड्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळाली. चकाकी असलेला माल, ग्रेडिंग केलेला माल, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असा प्रतवारी केलेला माल आज पाहायला मिळाला. प्रामुख्याने आर्यमान, साऊ, मेघदूत, त्याचबरोबर विरांग ह्या व्हरायटी आज प्रामुख्याने पाहायला मिळाल्या. आज एक नंबर मालाला, दोन नंबर मालाला आणि तीन नंबर मालाला क्वालिटीनुसार काय बाजारभाव राहिला आता ते आपण पाहणार आहोत. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे एक नंबर मालाला तीनशे ते चारशे इतका बाजारभाव राहिला. तर दोन नंबर मालाला क्वालिटीनुसार दोनशे ते तीनशे इतका बाजारभाव राहिला. तर तीन नंबर मालाला शंभर ते दीडशे इतका बाजारभाव राहिला. हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील जाळीचे होते. व्यापारी व शेतकरी बंधूंशी चर्चा केली असता थोडी आवक वाढल्याने बाजारभाव थोडी घट झालेली आहे, परंतु ही घट काही जास्त दिवस टिकून राहणार नाही. बाजारभावात पुन्हा वाढ होईल असे व्यापारी बंधू आणि शेतकरी बंधू सांगत आहे. बाजारभावात कमी जास्तपणा हा चालूच राहणार आहे, कारण माल वाढला की बाजारभाव कमी होणार हा तर नियमच आहे. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स या मिळत राहतील. धन्यवाद.